दिसू दे चारी.
हा. अ, भाऊ, तुम्ही अबकी बार एकशे पंचवीस पारचा नारा दिलेला आहे, प्रचंड आत्मविश्वास दिसतोय. अबकी बार एकशे पंचवीस पार मध्ये प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील हे चारही उमेदवार आहेत का? कारण की तुम्ही तीनच उमेदवार वगळलेत.
शंभर शंभर टक्के चारही उमेदवार असणार आहेत. मागच्या वेळेस पण इथे भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे इथले नागरिक आहेत आणि भारतीय जनता पार्टीने दोन हजार चौदा पासून माननीय मोदीजींचा विकास आणि महाराष्ट्र राज्याचे कणखर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आत्ता तीन आमचे चालू नगरसेवक आहेत, तिन्ही नगरसेवकांनी केलेली कामं या विकासाच्या जोरावर हे चारीच्या चारी उमेदवार हे बहुमताने निवडून येतील. नुसतेच बहुमताने नाही तर मला वाटतं शहरामध्ये सगळ्यात जास्त लीडनं हा प्रभाग असणार आहे.
अ, भाऊ, तुम्ही म्हणजे अ, चांगले उमेदवार तर दिलात, मात्र अजूनही काही मतदारसंघामध्ये वाहतूक कोंडीचे काही विषय असतील किंवा अ, काही चुकीचे आरक्षण टाकण्यात आले होते, असे विषय मार्गी लागतील का महापालिकेत हे नगरसेवक निवडून गेल्यानंतर?
हो, नक्कीच. कारण आपण जर पाहिलं तर पंचायत टू पार्लमेंट ही जर एकाच विचाराचे प्रतिनिधी असतील तर निश्चितपणे हा विकास करायला आणि ज्या ज्या अडचणी नागरिकांच्या आहेत, वाढत्या शहरीकरणाचे जे प्रॉब्लेम आहेत ते सगळे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी पुन्हा एकदा इथले नागरिक हे भारतीय जनता पार्टीला बहुमताने निवडून देतील आणि जे जे मग आरक्षणाचे प्रश्न असतील, वाहतुकीचे प्रश्न असतील, त्याचबरोबर शहरीकरणाच्या बरोबर आलेले ज्या काही अडचणी असतील, ज्या प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितच करू.
अ, मागे साडेतीन वर्ष प्रशासकीय राजवट या शहरानं पाळली आहे, नागरिकांचे प्रश्न खोळंबले होते. आता हे जर तुमचे नगरसेवक अ, निवडून गेलेत तर अ, आणि महापालिकेत सत्ता आली तर लोकांचे प्रश्न लवकर मार्गी लागतील का?
हो, नक्कीच. ज्या पद्धतीने आपण पाहिलं असेल दोन हजार सतरा नंतर जो बदल हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये झालेला आहे की दोन हजार सतरा नंतर आमचे भारतीय जनता पार्टीच्या चारही नगरसेवकांनी ज्या पद्धतीने काम केलं त्याच पद्धतीने या पुढील काळामध्येही काम होत राहील.